आज आम्ही प्रचाराचा नारळ फोडणार आहोत. तर पॅनल मधली सर्वच उमेदवार, आमचे उमेदवार जे आहे रुपालीताई आल्हाट, विशाल आहेर, अश्विनी जाधव, वसंत बोराटे हे चारही उमेदवार स्ट्रॉंग आहे आणि अतिशय जल्लोषात आम्ही आज नागेश्वर मंदिरात नारळ फोडणार आहे प्रचाराचा आणि नक्कीच आमच्या पॅनलचा विजय होणार असं मी सांगते. तसं पाहिलं तर परवा दिवशी आम्ही क प्रभाग कार्यालयात होतो. क प्रभाग प्रभागात कार्यालयात फॉर्म भरताना जो म्हणजे हे झालं आपलं, थोडी त्यांच्याकडून चूक झाली, ती चूक नसताना देखील विरोधकांनी म्हणजे त्या चुकीवर पांघरून म्हणजे त्यांच्या दबावानी, ते सत्तेत असल्यामुळे त्यांच्या दबावानी त्यांनी जे ते फॉर्मचं म्हणजे फॉर्म तो निश्चितच बाद होणार होता. पण काय असतं ना, ज्याचा ज्याची सत्ता त्याचंच तिथं चालतं असं असतं.
नेमकं काय प्रकरण होतं, कोणाच्या फॉर्म बद्दल बोलताय?
त्याच्यामुळं आपले वसंत बोराटे त्यांचा फॉर्म त्यांच्या विरोधात राहुल जाधव आले होते. परंतु काय झालं, ते फॉर्म मध्ये आम्ही दिवसभर तिथं होतो, चारला निर्णय देतो, सहाला निर्णय देतो. आपण तसं पाहिलं तर निवडणूक पंधरा तारखेला झाली तरी सोळा तारखेला निकाल लागतो. पण ह्या निकाला निकालाला एका फॉर्मला त्यांना निकाल द्यायला म्हणजे त्यांच्यावर एवढं प्रेशर आणलं गेलं की त्यांना तिथल्या साहेबांना देखील तो निकाल देता आला नाही, एवढं प्रेशर त्यांच्यावर आणलं गेलं. आणि म्हणजे आपला निकाल जो उमे आपण जे मतदानाचं जे असतं त्याचा निकाल दुसऱ्या दिवशी बारा पर्यंत लागून जातो. त्याच्यात किती असतं, सत्तर सत्तर हजार आठ अठ्याहत्तर हजार वगैरे मतदान असतं. त्याचा निकाल जर दुसऱ्या दिवशी लागतो तर ह्या फॉर्मचा निकाल त्यांनी आज देतो उद्या देतो, शेवटी दुसऱ्या दिवशी बाराला त्यांनी निकाल दिला, पण त्यांच्याच बाजूने निकाल दिला. म्हणजे ही जे सत्ता
मग आता ती लढत कशी होणार आहे? राहुल जाधव विरुद्ध कोण राहणार आहे?
राहुल जाधव विरुद्ध विशाल आहेर आणि निखिल बोराडे विरुद्ध वसंत बोराटे, त्यांना फक्त त्यांच्या विरोधात म्हणजे असं स्ट्रॉंग व्यक्तिमत्व नव्हतं पाहिजे, त्यासाठी त्यांनी वरती एवढा दबाव आणला की तिथं सगळं सूत्र हलवले त्यांनी.
बर बर मग आता विशाल आहेर विरुद्ध अं, राहुल जाधव जे माजी महापौर राहिले आहेत, असा सामना तिकडे होणार आहे. मग काय वाटतं, विशाल विशाल आहेर आणि ती अं, राहुल जाधवांची लढत कशी होईल?
लढत एकदम जोरात होणार आहे, म्हणजे की म्हणजे ते नकोच आहे कुणाला, म्हणजे जनतेच्या मनात. पण आता जर वरून परत जनतेला अजून तर पेट्या यायच्यात, परत काय घोळ, म्हणजे असे घोळ केले नाही पाहिजे. जर तुम्ही या मैदानात उतरलेत तर खऱ्या अर्थाने म्हणजे तुम्ही उतरा ना, म्हणजे तुमची सत्ता आहे म्हणून सगळ्यांवर तुम्ही दबाव आणू नका.
बरोबर.
तुम्ही मैदानात उतरले तर खऱ्या याने लढा असं, म्हणजे पुढचं उमेदवार तुम्ही जर स्ट्रॉंग नाहीये त्याच्या विरुद्ध तर कुणी म्हणजे हे करेन ना. आता आमचा म्हणजे विश्वास आहे की विशाल आहेर नक्कीच विजयी होतील.